गणरायांना निरोप दिल्या दिल्या पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध पक्ष सुरू होतो. तर याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व तर आपण घेणारच आहोत, पण यामागे कोणते वैज्ञानिक महत्त्व आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष असतो. याचा कालावधी हा 16 दिवसांचा असतो. याला महालय असेही म्हणतात. पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावाने दानधर्म करणे, त्यांना संतोष होईल अशी कृत्ये करणे याला प्राधान्य देणे हे वंशजाचं कार्य असतं असं धर्मशास्त्र सांगते. देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नये असा उपनिषदांचा आदेश आहे. म्हणून पितृपक्षामध्ये आपल्या कुटुंबात आपले नातेवाईक किंवा आपले जे पूर्वज मृत पावले असतात तर त्या तिथीवर त्यांचे स्मरण करून प्रार्थना केली जाते. आपल्या पूर्वजांना आवडणारे अन्न हे नैवेद्य म्हणून त्यांना अर्पण केल्या जाते. तसेच या पितृपक्षामध्ये पूर्वजांविषयी कृतज्ञता बाळगणे, त्यांनी केलेल्या कार्याचे आभार मानण्यासाठी आणि त्यांचे स्मरण करण्यासाठी हा एक मार्ग असतो. असे केल्याने आपल्या घरात आनंद आणि समृद्धी येते अशी मान्यता आहे. तसेच आपल्या पूर्वजांनी मिळविलेल्या संपत्तीचे वारसदार तर आपण असतोच, पण त्यांनी केलेल्या पापांचे वारसदार सुद्धा आपणच असतो. तर आपल्या कुटुंबात ज्या व्यक्ती मृत पावतात त्यांना निरोप या पितृ पंधरवड्यामध्ये देण्यात येतो आणि या सर्वांची पूर्णता सर्व पितृ अमावस्या किंवा त्याला सर्व पितृ अमावस्या किंवा महालय अमावस्या असे म्हणतात, या दिवशी केली जाते. तर हे झाले याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. पण यामागे कोणते वैज्ञानिक महत्त्व आहे याची माहिती आपण आता घेणार आहोत.
तर प्रत्येक ऋतूंचा आपल्या शरीरावर वेगवेगळा परिणाम होत असतो. निसर्गात जसे ऋतू बदलतात, ऋतूंचा परिणाम होतो, तसेच मानवाच्या वागणुकीत म्हणजेच आहार आणि विहारात त्याचा बदल होणे अपेक्षित असते आणि या सगळ्या नियमांना ऋतुचर्या असे म्हणतात. तर श्राद्ध पक्षामध्ये काय होते की वर्षा ऋतूचे शेवटचे दिवस असतात आणि शरद ऋतूचे आगमनाची चाहूल लागलेली असते. वर्षा ऋतूमध्ये जो पाऊस आलेला असतो त्यामुळे वातावरणामध्ये दमटपणा आलेला असतो आणि शरद ऋतूमुळे आकाश मोकळे होते व सूर्यांच्या किरणांचा एक लपंडाव सुरू असतो. पावसाळ्यामध्ये पावसामुळे जास्तीत जास्त रोग होण्याची शक्यता असते आणि याच काळात जंतुसंसर्ग बळावल्यामुळे आपले म्हणजे मानवाचे शारीरिक नुकसान होऊ शकते. म्हणून या काळात वात आणि कफदोष हा वात आणि कफ वाढलेला असतो. म्हणून वात कफाचे याचं म्हणजे वातदोष याचे निवारण होण्यासाठी आपल्याला काही पदार्थांचे म्हणजे सेवन करणे आवश्यक असते. म्हणूनच आपण या पंधरवड्यामध्ये आपल्या पूर्वजांना भोजन देणे हे अतिशय आवश्यक असते. तर हे भोजन देत असताना त्यांना जे आपण म्हणजे नैवेद्य म्हणून जे देणार असतो तर त्यामध्ये दोन पदार्थ हे अतिशय आवश्यक असतात, जसे की एक म्हणजे वडे आणि दुसरं हा खीर. तर त्यामुळे काय होते की वातपित्ताचं शमन होते. आता वडे जे असतात ते आपण डाळीपासून वगैरे बनवतात आणि त्यामुळे वात हा संतुलित राहतो आणि जो आपला प्राकृत कफ असतो तो वाढण्यास मदत होते आणि वातदोष हा नाहीसा होतो, शरीराला बल मिळते. दुसरा एक पदार्थ या पंधरवड्यामध्ये करण्यात येतो तो म्हणजे तांदूळाची खीर. तर तांदूळाची जी खीर असते किंवा आयुर्वेदामध्ये खीरीला पायसम असे म्हणतात, पण या पितृ पंधरवड्यामध्ये तांदूळाची खीर दूध घालून आणि सुकामेवा घालून केलेली याला जास्त महत्त्व आहे. तर ही या खिरीचे जे आपण देवाला पण नैवेद्य देतो म्हणजे पितरांना नैवेद्य देतो आणि आपणही तो सेवन करतो, तर त्यामुळे आपले बल वाढते.
आपल्याला म्हणजे ताकद मिळते, आपल्या वातदोषाचे शमन होते. तर याकरिताही हे म्हणजे आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहे. दुसरं हे की या काळामध्ये दानधर्म करणे हेही अतिशय आवश्यक आहे. तर दानधर्मामध्ये अन्नदान आणि वस्त्रदान हे जास्त उपयुक्त दान मानण्यात आले आहे. तर अन्नदान आणि वस्त्रदान हे याकरिता असते की पावसाळ्यांमध्ये अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं असतं, त्यामुळे त्यांची अन्नाची तसेच वस्त्रांची नासडी होते, त्यांचं नुकसान झालेलं असतं. म्हणून या काळात जर आपण अन्नदान आणि वस्त्रदान केलं तर आपले पूर्वज हे शांत होतात. तसेच या पितृ पंधरवड्यामध्ये आपण कावळा या पक्षाला अतिशय महत्त्व आहे, म्हणजे पक्ष्यांना खाऊ घालणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. तर पक्षी काय करतात की वेगवेगळे फळं खाल्ल्यानंतर त्यांच्या विष्ठेमधून नवीन झाडांची पुनरावृत्ती होते. म्हणून या काळात पक्ष्यांना खाऊ घालणे हे सुद्धा अत्यंत गरजेचे आहे. दुसरं हे आहे की या काळामध्ये जे आपण दान करतो ते आपण इतर लोकांना सुद्धा, म्हणजे गरजू लोक सोडून जे बाकीचे आपण म्हणतो की पूजा करणारे लोक असतात, तर त्यांनाही आपण दान देऊ शकतो. तर त्या दानामध्ये आपण तूप, साखर, काळे तीळ, मध आणि तांदूळ, डाळ याचेही आपण दान करू शकतो. आपल्याकडे प्रत्येक कोणतीही पूजा किंवा विधी करायचा असेल तर त्याचं पावित्र्य हे पाळल्या जाते. त्याकरिता घराची शुद्धी, विचारांची शुद्धी, शरीराची शुद्धी, अन्नाची शुद्धी आणि वातावरणाची शुद्धी असते. ही शुद्धी म्हणजेच शुचिता हे पाळल्याने संक्रमण म्हणजेच इन्फेक्शन हे कमी होते आणि आपले जे जीन्स असतात, म्हणजे ज्याला आपण जणूक किंवा DNA म्हणतो आपण, जे अनुवंशिकतेमधून आपल्याला पूर्वजांकडून मिळालेले असतात, तर त्यावरही या सर्वांचा परिणाम होतो. तसेच या काळामध्ये झाडाची पूजा करणे, तर झाडांमध्ये वृक्षारोपण करणे हे सुद्धा आलेलं आहे. तर झाडाची पूजा केल्याने आपले पूर्वज हे तृप्त होतात अशीही मान्यता आहे. त्यानंतर झाडे लावण्यात येतात, तर त्यामध्ये आवळा, वड, पिंपळ, तुळशी सीताफळ म्हणजे मनुष्य प्राण्यांना जी झाडे आवश्यक आहे, उपयुक्त आहे, तर अशा झाडांची लागवड करण्यात यावी असेही म्हटले आहे. म्हणजे वृक्षारोपण करण्यात यावे. यामुळे पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होते आणि असे केल्याने आपले पितर हे आपल्याला आशीर्वाद देतात. ते आपल्याला सुख, संपत्ती आणि संतती याचा आनंद देतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती होऊन ते तृप्त होतात अशी मान्यता आहे. असेच हसत राहा, आनंदी राहा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.